मारेगाव पंचायत समिती मालेगाव दांडगाव येथील जलशुद्धीकरण एक्वा मशीन शोभेची वस्तू बनली आहे. सचिव सरपंच तुपाशी, गावकरी उपासी या म्हणीप्रमाणे काहीसा प्रकार ग्रामपंचायतमध्ये जलशुद्धीकरण एक्वा मशीन सुरू आहे. ग्रामपंचायतमधील आमदार निधीतून एक्वा मशीन बसवण्यात आली. जवळपास 3 वर्षांपूर्वी उभारण्यात आली होती. त्या मशिनीची सध्याची स्थिती पाहता धुळखात पडलेल्या पाहायला मिळत आहे. ग्रामपंचायतीचे वॉटर फिल्टर बंद असल्याने नागरिकांना शुद्ध आणि थंड पाणी अल्पदरात मिळावे यासाठी ग्रामपंचायतीने लाखो रुपये खर्च करून लावलेल्या फिल्टर मशीन अडगळीत पडल्या आहेत. यामुळे एकीकडे लाखो रुपये पाण्यात गेले तर दुसरीकडे महागड्या मशीन धुळघात पडल्या आहेत. या पाणी फिल्टरवर लाखो रुपये खर्च केले गेले, मात्र साहित्य तकलादू असल्याने नागरिक शुद्ध पाण्यापासून वंचित आहेत. तालुक्यातील ग्रामपंचायत असल्याने जवळपास 3 वर्षापूर्वीच वॉटर फिल्टर मशीन उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. यातील मशीन ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर लावण्यात आल्या. ग्रामपंचायतकडून 5 रुपयात 15 लिटर पाणी नागरिकांना उपलब्ध करून दिले जात होते, परंतु ही सुविधा आता निकामी ठरली आहे. ग्रामपंचायत कार्यालयात लावण्यात आलेल्या मशीनला पाणी उपलब्ध आहे, पण ग्रामपंचायतला निधी उपलब्ध नसल्याने अनेक कारणास्तव ह्या मशीन बंद अवस्थेत केवळ ग्रामपंचायत कार्यालयाची शोभा वाढवत आहेत. गावात लावण्यात आलेल्या मशीनचे काम योग्यरित्या करण्यात आले नाही. बसविताना सदोष काम करण्यात आले, यामुळे काही दिवसांतच ही मशीन जमीनदोस्त झाली. तेव्हापासून या मशीनकडे दुर्लक्ष करण्यात आले. ह्या मशीन उपयोगात नसल्यामुळे या गावातील नागरिकांना आता खाजगी ठिकाणी 20 लिटर पाणी 20 रुपयात 3 किमी अंतरावरून विकत घेऊन आणावे लागत आहे. गावातील जलस्रोताचे पाणी पिण्यायोग्य नाही, त्यामुळेच वॉटर फिल्टरची सोय करून देण्यात आली होती, परंतु ग्रामपंचायतीला ही टिकवता आली नाही. मशीन दुरुस्ती किंवा इतर उपाययोजना करण्याचे सौजन्य दाखविले जात नाही. नागरिकांच्या आरोग्याचा आर्थिक प्रश्न असताना ग्रामपंचायतीला काहीही सोयीस्कर नसल्याचे दिसते. दुरुस्ती केल्यास या मशीन उपयोगात आणता येऊ शकतात. वास्तविक फिल्टर मशीनचे काम सुरू असताना ग्रामसचिवांनी व सरपंच लक्ष घालणे अपेक्षित होते, परंतु त्यांनी याची तसदी घेतली नाही. आताही याविषयी गांभीर्य दाखविले जात नाही. या प्रश्नाकडे वरिष्ठांनी लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकांतून होत आहे. प्रतिनिधी विजय मत्ते, News 24, aapki awaz.